देवाचा शोध झटून केला पाहिजे, मेहनतपूर्वक केला पाहिजे. काही लोक म्हणतात की तुम्ही एवढ्या खात्रीने सांगता येशू ख्रिस्त लोकांना बरं करतो, येशू ख्रिस्त आजार काढून टाकतो, येशू ख्रिस्त हे चमत्कार करतो आणि ते चमत्कार करतोय, मग हे जर खरं आहे तर जग एवढं दुःखाने का भरलेलं आहे? हॉस्पिटल रुग्णांनी भरलेली का आहेत? घरोघरी आजार का आहेत? देव जर माणसाला बरं करतोय, येशू ख्रिस्त जर अद्भुत करून लोकांचे आजार काढून टाकतोय, तर जगामध्ये दुःख का आहेत आणि घरोघरी लोक आजारी का आहेत? याचं कारण असं आहे की ते अद्यापही देवाचा शोध झटून करणं म्हणजे काय ते शिकलेले नाहीत. जे देवाचा शोध झटून करतात त्या एकाला पण देव रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. एकाला पण नाही, एकाला पण नाही. जगाला माणसांचे पाय धरणं कळतं, पण देवाला शरण येणं, देवाकडे मागत राहणं, देवासमोर रडणं, देवासमोर गुडघे टेकणं, देवासमोर आपले हात पसरणं ही गोष्ट समजत नाही. पण बायबल म्हणतं जे देवाचा शोध झटून करतात, मेहनत घेऊन करतात, काळजीपूर्वक करतात, त्यांना देव प्रतिफळ देतो. कुणालाच रिकाम्या हाताने पाठवत नाही. जग दुःखाने का भरलं आहे? कारण ते देवाला शरण येत नाहीत. जग दुःखाने का भरलेलं आहे? कारण त्यांना देवावरचा विश्वास प्रकट करायचा नाहीये. लोक तोंडाने बोलतात आमचा विश्वास आहे, ही फक्त तोंडाची भाषा असते, हृदयातून खरा विश्वास व्यक्त होत नाही आणि म्हणून त्यांना देवाकडून प्रतिफळ लाभत नाही.